विवेक कोल्ली यांनी केले एका छताखाली हजारो नोकऱ्यांचे वितरण वाढती बेरोजगारी सुशिक्षित युवा युवतींचे निर्माण झालेले प्रश्न नागरीकरण औद्योगिकरणामुळे शेती सिंचन पाण्यात झालेली घट आणि माजी मंत्री स्वर्गीय शंकररावजी कोले यांचा सामाजिक वारसा वसा घेऊन सुशिक्षित बेरोजगारांचे निर्माण झालेले प्रश्न सोडवण्यासाठी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून अहमदनगर जिल्ह्यातील पहिल्या संजीवनी नोकरी मेळाव्याचे आयोजन करून युवकांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करून त्यांची रोजीरोटी सुरळीत चालावी हा विचार घेऊन हे कार्य सुरू केले ते आता थांबणार नाही असे प्रतिपादन सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांनी केले आहे आठ हजार एकशे ऐंशी ऑनलाईन नोंदणी व मुलाखती स्थळी ऐनवेळी उपस्थित पंधराशे असे एकूण नऊ हजार सहाशे ऐंशी युवकांचा प्रतिसाद मिळाला यापैकी सहा हजार आठशे पासष्ट मुलाखती पार पडल्या तर काही वेळेअभावी येत्या काळात विभागनीय पार पडणार आहे यातील दोन हजार दोनशे चौतीस नोकरी प्रमाणपत्र व याव्यतिरिक्त आठशे नव्वद सेकंड राऊंडसाठी सिलेक्ट झाले असून एकूण तीन हजार एकशे चोवीस नोकऱ्या आज वितरण झाल्या आहेत उर्वरित सर्वांना जॉब कार्ड प्राप्त झाले असून था त्यांना दर सोमवारी नोकरीचे उपलब्धी संदेश मिळणार आहे या महोत्सवात चार पॉईंट वीस लाखाचे पॅकेज गेले असून सेकंड राऊंडमध्ये गेलेल्या युवक युवतींना अधिक रकमेचे पॅकेज मिळू शकणार आहे

सुशिक्षित बेरोजगारांची संख्या ही गेल्या काही वर्षांमध्ये वाढलेली आहे आपण जर बघितलं की हे सातत्याने कुठलाही कार्यक्रम का राजकीय अनेक होतात ज्यांना आताच का सुचलं परंतु जे असे प्रश्न विचारतात मी त्यांना सांगू इच्छितो की आताच नव्हे परंतु स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांपासून सातत्याने आपण रोजगार देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे मग ते संजीवनी कारखान्याच्या माध्यमातून असेल संजीवनी कॉलेज असेल ज्याचं आता विद्यापीठ झालेला आहे त्याच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षात आम्ही दादांच्या नेतृत्वाखाली जवळपास साडेसहा हजारहून अधिकच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी नोकरी मिळालेली आहे एवढंच नव्हे तर गोदावरी दूध स्वर्गीय कोल्हे साहेबांनी स्थापन करून त्याच्याही माध्यमातून अनेक रोजगार उपलब्ध केले सहकाऱ्यांच्या मदतीने औद्योगिक वसाहती स्थापन केली तिथंही आज दोन ते अडीच हजारहून अधिक लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळालेला आहे वी सारखी पुणे येथील संस्था आहे तिथे त्याच्या माध्यमातून अनेक युवकांना रोजगार मिळाला नॅशनल हेवी इंजिनिअरिंग आहे जी सहकारी असेल किंवा हेवी इंजिनियर असेल यांच्यासाठी सगळे जॉबवर करायची पुण्या इथं आहे त्या ठिकाणी आपले अनेक लोक नोकरीला लागल्या कारणास्तव त्या ठिकाणी संजीवनी कॉलनी देखील तळेगाव दाबाडे या ठिकाणी आहे आपल्या परिसरातील अनेक त्या काळात ते युवक त्या ठिकाणी लागले इतरही यश्वर कुक्कुटपालन असेल सेपकॉम असेल इतरही संस्था असतील शिर्डी संस्थांच्या माध्यमातून असेल जिल्हा बँक असल एसटी महामंडळ असेल या सगळ्यांच्या माध्यमातून आपण अनेकदा रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे परंतु एक पाण्याअभावी आपल्याला इथे इंडस्ट्री येत नाही म्हणून आदरणीय दादा असतील दादा असतील मी असेल आम्ही बसून विचार केला की आपल्या परिसरामध्ये वॉटरलेस इंडस्ट्री आणल्याशिवाय पर्याय नाही आणि साधारणपणे नऊ दहा वर्षापूर्वी आपण आपल्या इथं कॉल सेंटर चालू केलं आणि मला सांगायला अभिमान वाटतो की त्या कॉल सेंटरमध्ये आठशे से ते हजार त्या ठिकाणी युवकांना रोजगार त्या ठिकाणी मिळालेला आहे म्हणजे जवळपास अडीच ते तीन कोटी रुपये त्या एका कॉल सेंटरमधून महिन्याचा पगार इन्सेंटिव्ह सगळं काही त्या ठिकाणी जातं एकंदरीत सन्जनी उद्योग समाच्या माध्यमातून आठ ते दहा कोटी रुपये महिन्याला त्या ठिकाणी पगार होतो आणि पर्यायी त्याचा परिणाम या ठिकाणी आपल्या बाजारपेठेवर निश्चितपणाने होतो आणि म्हणून आपण युवकांना घेऊन एम आय डी सीसाठी सुद्धा प्रयत्नशील होतो मी औद्योगिक वसाहतीचा चेअरमॅन असल्यानंतर आपण त्या ठिकाणी पंधरा कोटी मूलभूत सुविधेसाठी आणले त्या व्यतिरिक्त जवळपास पस्तीस एकर जागा त्या ठिकाणी नव्याने आता आपल्याला उपलब्ध झालेली आहे आपल्यापैकी अनेकांना नोकरी मिळणार आहे ज्यांना नाही त्यांना आपण जॉब कार्ड देत आहोत पुढील सहा महिने आपल्याला त्या जॉब कार्डच्या माध्यमातून प्रत्येक सोमवारी कंपनीचं नाव असेल असल पोस्ट असेल सॅलरी असेल दिलेल्या फॅसिलिटीज असतील जेवणाचं नियोजन आहे का नाही जाणं आहे त्याचा खर्च होणार आहे का नाही का कशा पद्धतीचा पॅकेज राहणार आहे याचं सगळं डिटेल त्या ठिकाणी आपल्याला दिलं जाईल आणि ते जॉब कार्ड घेऊन त्या कंपनीमध्ये आपण इंटरव्ह्यूसाठी प्रवेश आपल्याला करता येऊ शकणार आहे अशा पद्धतीचा वेगळा वेगळा उपक्रम संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आणि संजीवनी युनिव्हर्सिटीच्या मदतीने आपण आज या ठिकाणी घेतो आहोत तर आज जर बघितलं तर काही लोकांना रोजगार मिळेल काहींना जॉब कार्ड मिळतील परंतु युवकांनी फक्त नोकरी मिळवणं हे उद्देश न ठेवता आपल्या माध्यमातून काही प्रमाणात जर रोजगार उपलब्ध करता आले याचा देखील आपण या ठिकाणी विचार केला पाहिजे अनेक उद्योग समूहाचे प्रतिनिधी या ठिकाणी व्यासपीठावर त्यांनी देखील मोठ्या प्रमाणात आपल्या रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम गेल्या आठ दहा वर्षापासून करत आहे परंतु आपल्या पाच वर्षाचं जर आपण आंदोलन केलं तर फक्त दहा कंपन्यांनी शासकीय आपल्याप्रमाणे त्या ठिकाणी पी एम अकाउंट या ठिकाणी तालुक्यामध्ये उघडलेलं आहे म्हणजे वीस संख्येच्या वर जर आपला रोजगार गेला तर आपल्याला पी एम अकाउंट उघडावं लागतं कंपनीला साधारण दोन तीनशेच्या वर या ठिकाणी रोजगार उपलब्ध झालेला नाही मी कॉल सेंटर आणि कॉलेज म्हणत नाहीये मी इतर माध्यमातून मात हे सगळे आकडे आपल्याला सांगतो आहे हे जरी असलं तरी हेच होत असताना गेले आठ दहा वर्ष आपल्यातीलच काही युवक कलम उद्योग समाजाचे रोहित का असतील कोकमकाले येतील आमचे संतोजित थोरात असतील ज्यांनी स्वीट कॉर्नवर प्रक्रिया करून एक्सपोर्ट आज करता आहे त्यांचं देखील आपल्याला रोजगार उपलब्धीनं चांगलं काम केलेलं आहे तळेगाव स्थित शशिकांत पवार असतील ब्लॉक्स ते तयार करत आहे आमचे युवा प्रतिष्ठानचे युवा सरकारी सिद्ध जाते असतील सी के सरका प्रयोग त्यांनी या ठिकाणी चालू करून यशस्वी करून त्यांच्या ब्रांचेस देखील उघडलेल्या आहेत हे सगळं होत असताना युवकांनी देखील आपल्या भागामध्ये आपल्याला काय संधी उपलब्ध होऊ शकते याचा विचार केला पाहिजे जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की अगदी तुम्हाला व्हेज रेस्टॉरंट जरी टाकायचं असत तरी वीस लाख रुपयाची सबसिडी त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून उपलब्ध आहे अनेकांना आपल्याला या योजनेचे माहिती नसते आदरणीय ताईंच्या नेतृत्वाखाली ने आपण ने योजनेचा लाभ घेऊन आमच्या महिला भगिनीसाठी जवळपास तीनशे महिलांसाठी संजीवनी गार्मेंट क्लस्टर आपण त्या ठिकाणी चालू केलेलं आहे किलर सारखे ब्रँड्स असतील वेगवेगळ्या वेग कंपन्या असतील त्यांचं प्रोडक्शन आज आपल्या गोपरगावमध्ये होत आहे आणि इथंच नव्हे तर ते झालेलं प्रोडक्शन आज एक्सपोर्ट या गोपरगावमधून व्हायला व्हायला लागलेलं आहे म्हणून ही एक अशी संधी कॉल सेंटर असेल किंवा क्लस्टर असेल ज्याला पाणी लागत नाही अशा माध्यमातून आपण या सगळ्या संधी आपल्या इथं उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि म्हणून आपण देखील डीआयसीच्या माध्यमातून जे काही संधी मिळतील अगदी छोटं आपल्याला कुठलाही प्लांट व्यवसाय काही टाकायचा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला सबसिडी दिली जाते युवा ज्याला आपण व्यवसाय म्हणतो त्याच्यासाठी देखील सबसिडी आहे तर ही सगळी माहिती आमच्या युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवत जाऊ आपल्याला आपला त्या ठिकाणी सोनं आपण करून घ्याल हीच आपल्या सगळ्यातून अपेक्षा करतो या मागचा हेतू स्पष्ट होता गेल्या वर्षभराचा जर अभ्यास केला तर भारतामध्ये एक लाख सत्तर हजारहून अधिक युवकांनी त्या ठिकाणी नैराश्यातून सुसाईड त्या ठिकाणी केलं आर्थिक अस्थिरता असल्यामुळं मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी आपल्या तालुक्यात वाढत चाललेली आहे अनेकदा याच्यावर मी भाष्य देखील केलेलं आहे परंतु आज मी त्याच्यावर भाष्य करणार नाही कारण की राजकीय त्याला कुठंतरी झालं दिल्यासारखं हा अराजकीय आपल्या युवकांसाठी घेतलेला आहे कार्यक्रम आहे आपण याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा हीच आपल्याला विनंती आणि व्यस्तांपासून इतर गैर जे काय कृत्य किंवा गुन्हेगारी क्षेत्रात आपण सगळ्यांनी लाभ राहावं हीच आमच्या युवकांना मी या निमित्ताने विनंती करतो जाता जाता एवढंच सांगतो की आपण या जो प्रतिसाद संजीवनी दिलेला आहे त्याबद्दल आभारी आहे आणि अशा पद्धतीचा नोकरी महोत्सव दरवर्षी आम्ही या ठिकाणी जाहीर करतो ना आंधी सकती शकते ना रोक है अगर सगत आहे बुलंद तो आसमान बी सकता है आसमान बी जोड एकदा डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेध वर्तमानाचा